किती रुपयांना आपण बाग दिली?
12,01,000 रुपयाला सौदा झाला. हो हो.
12,01,000. तर या ठिकाणी ज्या बागवानांनी ही बाग घेतली तर ते बागवान स्वतः या ठिकाणी आले बागेची पाहणी करण्यासाठी आज. तर हे जे 408 झाडं आहेत तुम्ही किती रुपयांना घेतलेत?
12,01,000मध्ये.
1,000 घेतले. या मोसंबी टेक्नॉलॉजी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
क्वालिटी.
तर शेतकरी मित्रांनो, आज आपण अहमदनगर जिल्ह्यातील शेवगाव तालुका या ठिकाणी जी मोसंबीची बाग आहे त्या बागेमध्ये आज आपण आलो आहोत. तर ही जी बाग आहे, झाडांची संख्या किती आहे आणि झाडामध्ये फळाचा जो अंदाज आहे की किती टन असेल आणि या ठिकाणी झाडांचं वय असेल आणि ही बाग विकली तर किती रुपयांना ही बाग विकली ते आपण शेतकऱ्यांकडे जाणून घेऊ. या ठिकाणी जे आसपासचे जे मोसंबी बागायतदार शेतकरी आहेत ते सुद्धा या ठिकाणी जमले आहेत, त्यांच्याशी आपण बोलू. तर जे शेतकरी आहेत त्यांना आपण बोलू. तुमचं नाव सांगा.
मी काकासाहेब काळे, विजयपूर, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर.
तर ही जी बाग आहे या बागेला आपण कधीपासून ही प्रोसेस घेतो आपण?
3-4 वर्ष झाले आता, 4 वर्ष.
हे चौथं वर्ष आहे.
हो.
तर मागच्या भागामध्ये जर तुम्ही गेले यूट्यूबमध्ये तर काका पाटलांचे शूटिंग त्या ठिकाणी पडलेले आहेत. आणि ह्या बागेला जेव्हा आपली 4 वर्षापूर्वी शूटिंग चालू झाली, या बागेत प्रोसेस चालू झाली, तर ती प्रोसेस चालू झाल्याच्या वेळेस काय झालं आणि त्यांनी मधल्या काळामध्ये शेड्यूल सोडलं, पुन्हा त्यांचा फोन आला, तर नेमकं काय झालं त्यावेळेस?
तर काही लोकांच्या सांगण्यानुसार मी ते मला म्हणले, बाबा तुम्ही काही करू राहिले, काही लोकच ऐकत आणि खर्च करू राहिले जास्त काही, तर तुम्ही काय कुठं करू नका जास्त.
हां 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 हां
मग मी सरची ट्रीटमेंट अर्ध्यावर सोडून दिली आणि मग बाकीचे आमचे जसे मित्र बाकीचे शेतकरी करीत होते त्या प्रमाणात त्यांच्यासारखंच खतं टाकायला लागलो.
प्रोसेस
तर ते त्यांच्याप्रमाणे केलं बाकीचं सगळं, पण एवढं केलेलं होतं, एवढं माझ्या ध्यानात होतं. आणि मग त्याच्यानंतर 1-2 महिने गेल्यानंतर हे बाकीचे सगळे म्हणायला लागले का आमच्या याच्यात लयच गळ झाली राव, हो फळं जास्त गळून राहिले, माल बिका हा सेटिंग कमी आहे.
सेटिंग कमी आहे,
आणि मग माझ्या लक्षात आलं आत का बा आपल्या याच्यात काही गळ नाही आहे जास्त. त्याच्यानंतर मी महिना 15 दिवसांनी बागेत चांगलं फिरून पाहिलं तर माझ्या असं लक्षात आलं का आपण आपले फळं बी भरपूर आहेत आणि जे फळं आहेत त्याला म्हणजे चकाकी चांगली आहे, त्याची क्वालिटी खूप सुंदर आहे.
चकाकी आहे आणि झाडांची
आणि मग माझ्या लक्षात आलं का हे जे आपण जे आपलं सध्याचं जे समजा आहे बागेमध्ये, तर हे सर्व श्रेय गीते सरच्या ट्रीटमेंटमुळे आहे. आणि मग मी अगदी जाणीवपूर्वक प्रामाणिकपणे सरला फोन लावून सांगितलं का मी आज जे 99% माझं जे काय बागेमध्ये जे काय आहे त्याच्यात 99% वाटा हा तुमचा आहे.
यश आलंय. Yes yes.
तर सरनी ते मान्य केलं. मग सर मला म्हणले आता ह्या वर्षी अर्धी ट्रीटमेंट घेतली, पुढच्या वर्षी पूर्ण घ्या. तर सरला मी 25च टन मागितलं होतं, तर मला त्या वर्षी 27 टन माल निघाला.
पहिल्या वर्षीच.
हा, आणि सरची पूर्ण ट्रीटमेंट घेतली असती तर 40 टन माल निश्चित निघाला असता.
बरोबर.
म्हणून दुसऱ्या वर्षी सरची परत ट्रीटमेंट घेतली तर 42 टन माल निघाला.
कंप्लीट केली. हां.
त्याच्यानंतर
आणि शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी हे जे कॉम्बिनेशन चालतं तर ऑर्गॅनिक प्लस केमिकल दोघांचंही कॉम्बिनेशन या बागेमध्ये केलं जातं. तर ही जी बाग आहे आपली किती रुपयांना आपण विकली आणि माल किती असन असा अंदाज आहे तुमचा?
आपला माल 50-52 टन निश्चित भरायला पाहिजे.
50 ते 52 टन निश्चित भरण.
हो हो.
400 झाडामध्ये, 408 झाडामध्ये म्हणजे जवळपास 1.25 क्विंटलपेक्षा जास्त माल या झाडामध्ये आपण गृहीत धरलाय.
408 झाडामध्ये. निश्चित आहे. 1.5 क्विंटल 2 क्विंटल सुद्धा आहे काही झाडाला. हा, हो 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 हो.
येस येस येस. म्हणजे ॲव्हरेज आपण तेवढं पकडलंय. किती रुपयांना आपण बाग दिली?
12,01,000 रुपयाला सौदा झाला. हो हो
12,01,000. प्रथमतः तुमचं खूप खूप असं अभिनंदन, कारण शेतकरी आज आर्थिक संकटात आहे. मोसंबी अगदी पैसे भेटत नाहीत, गळ चालू आहे, अनेक समस्या आहेत आणि एवढ्या समस्यावरती मात करून तुम्ही 400 झाडाचे 12,01,000 या ठिकाणी तुमचं उत्पन्न झालं तर खूप मोठी गोष्ट आहे.
हो हो.
कारण झाडं 400 आहेत, क्षेत्र किती आपले?
क्षेत्र 2.5 एकर आहे.
2.5 एकर.
हा.
तर ही जी बाग आहे 12 लाखाला आपण विकली, याची तोड कधी आहे?
दसरा दिवाळीच्या दरम्यान थोडे.
हा, म्हणजे साधारण अजून महिना दीड महिन्यांनी तोड आहे.
हो हो. हा.
सध्या जर आपण पाहिलं की पाऊस जास्त झाला आहे आणि जास्त पाऊस असल्यामुळे बहुतेक बागामध्ये गळ जास्त आहे.
हो हो
अगदी दिवसातून कमीत कमी 100 कॉल येत आहेत की सर आमची गळ चालू आहे.
हो.
आणि अशा ज्या बागा आहेत ना तिथं एवढी भरमसाठ गळ आहे की अगदी लोक हातबल आहेत. आपल्या बागेत किती गळ आहे?
आपले काय समजा बा 0.5% समजा.
म्हणजे खूप कमी, अगदी नगण्य अशी गळ या बागेमध्ये आहे.
हा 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 अशी. हा हो हो.
आणि जर काही जे शेतकरी असतील त्यांना जर अशा बागा पाहिजे असतील तर निश्चितपणे येऊन या बागेमध्ये काय प्रोसेस केली आहे, या बागेत आपण जे शेतकऱ्यांनी केलं, काही आमची प्रोसेस असेल, काही त्यांच्या मनाचं ते करतात, केमिकल असेल, तर सगळ्या गोष्टी आपण या ठिकाणी येऊन त्याची शहानिशा करून झाडांचं जे फळ आहे, फळांची साईज आहे, फळांची चकाकी आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपण या ठिकाणी पाहिल्या पाहिजेत. तर या ठिकाणी काही जे शेतकरी आहेत त्यांना आपण बोलू. तुमचं नाव सांगा.
रवींद्र दादासाहेब थोटे, तालुका पिंपळवाडी, तालुका पैठण, जिल्हा औरंगाबाद.
हां, आता तुम्ही या ठिकाणी आपण आत्ता बाग पाहून आलो शेतकऱ्यांच्या, तर आपले झाड किती आहेत?
माझे झाडं आहे 1000 झाड.
1000 झाड आहेत. आणि तो माल आपला गेला आहे.
माल गेला
किती टन गेला माल आपला?
17 टन.
आता ह्या बागेपासून आपल्या बागेत जे अंतर आहे ना 1 किलोमीटरपेक्षा कमी असेल, म्हणजे खूप जवळ आहे.
हो, बरोबर.
आणि मला असं वाटतं की 2 वर्षापूर्वी आपली भेट झाली याच बागेमध्ये.
झाले. हा, झाले.
तेव्हा तुम्ही प्रोसेस केली नाही, आता काय वाटतं?
नाही, चुकी झाली खूप आमच्याकडून. जर प्रोसेस केली असती तर आज आम्ही जिजाच्या स्पर्धेमध्ये राहिलो असतो.
आणि विशेष म्हणजे झाडांची संख्या 1000 आहे.
आज माल भरपूर निघाला असता निश्चितच. आम्ही 50+ राहिलोच असतो लगेच.
इथं गळ वाटते काही झाडामध्ये?
नाही नाही, इथं तर गळ तर दिसनाच आम्हाला, खाली मोसंबीच दिसना लगेच. नाही हो, आमच्या बागेत खूप गळ झाली लगेच.
आपल्या बागेत गळ झाली आणि
आमचा बगीचा सुरुवातीला बागवानी रफिक शेठ म्हणून बागवानी 5 लाखाचा बगीचा तब्बल 3 लाखाला गेला.
ओके.
5 लाखाला मागितला, आम्ही दिला नाही, त्यावेळेस गळ नव्हती. पण 8 दिवसात एवढी गळ झाली की तो चालला आणि 3 लाख रुपये घेऊन गेला. फक्त 17 टन माल निघाला, म्हणजे 2 लाख 8 दिवसात फटका बसला होता आम्हाला लगेच.
Yes yes. मग या ठिकाणी काय असतं माहिती आहे का की जी बुरशी आहे त्या बुरशीमध्ये जे झाडामध्ये जे लक्षण आहेत ते लक्षण ओळखून आपण जर प्रोसेस केली तर नुकसान आपलं होत नाही आहे.
किती असतं मस्त झालं ना. हा
या ठिकाणी आपण पूर्ण प्लॅनिंग केलं पाहिजे.
हो,
प्लॅनिंग करून जर तुम्ही मोसंबी आणली तर 100% तुमच्या मोसंबीचे पैसे बांधतायत.
पैसे पण ते जास्त आहे.
ह्या झाडामध्ये जिजांचं असं म्हणणं आहे काका पाटलांचं की 50 ते 52 टन माल असावा.
असं हा बरोबर.
तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला तर वाटतं ते 60च्या प्लस माल निघाल. मालच असा आहे तर असं पानापेक्षा आम्हाला माल जास्त दिसू लागला. पानाची संख्या कमी आणि मालाची जास्त संख्या दिसू लागली लगेच.
म्हणजे तेवढा माल निघाल,
म्हणजे बुडापासून तर शेंड्यापर्यंत सुद्धा माल आहे त्यांचा लगेच. म्हणजे 50च्या प्लस निघन. जिजाचं म्हणणं आहे 50, पण आम्हाला वाटतं वर जाईन माल तो लगेच एकदम. हा हो, 60 पर्यंत जाऊ शकतो माल तो लगेच.
60 कडे जाऊ शकतो. ओके. या ठिकाणी दुसरे शेतकरी आहेत एक, तुमचं नाव सांगा.
कल्याण लक्ष्मणराव ढोकळे, तालुका पिंपळवाडी.
तर तुम्ही मोसंबीचे जुने उत्पादक शेतकरी आहात, अनेक बागा तुम्ही पाहिले असतील. तर ही जी बाग आहे आपली काका पाटलांची कशी वाटते?
काका पाटलाची बाग म्हणजे आता त्याचं काय म्हणजे त्याचं हे मोल करावं एवढं थोडं आहे.
हां
आणि मला सर उपटायची होती झाडं.
हां हां.
आता त्यांनी मला फोन केला, झाडं तुम्ही काढू नका, इथं या, माझी झाडं पहा, नंतर आपण साहेबांना
ओके. गीते साहेबांची भेट घ्या. हं, हं,
साहेबांना बोलून घेऊ.
भेटू
हं.
हा
आणि त्या झाडाला काय ट्रीटमेंट द्यायची ती त्यांच्याकडून
म्हणजे तुम्ही या ठिकाणी झाडं ठेवण्याच्या मानसिकतेमध्ये पुन्हा आलात.
आलो.
तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट आहे की ज्या झाडांना तुम्ही अगदी उन्हाळ्यामध्ये पाणी दिलं, त्याला पोटच्या लेकराप्रमाणे आपण जपलंय आणि ते झाडं काळजावरती दगड ठेवून आपण काढण्याचा प्रयत्न करतोय. आणि ज्या शेतकऱ्यांनी झाडं काढण्याचा निर्णय घेतला तर तो सहजासहजी घेतला नाही. सलग 2 वर्षे, 3 वर्षे, 4 वर्षे त्यामध्ये अपयश आलं,
बस.
हा, उत्पन्न.
बागेचे पैसे बनले नाही आणि जे कपाशी असेल, तुमचा कांदा असेल, ऊस असेल, त्याच्यामध्ये जे उत्पन्न मिळालं त्या उत्पन्नातला काही पैसा मोसमीमध्ये टाकला गेला खतासाठी, औषधासाठी, तोही लॉस झाला, तेही पैसे संपले आणि शेवटी शेतकरी हातबल होऊन झाडं काढण्याच्या मानसिकतेमध्ये आला. तर झाडं न काढता त्या ठिकाणी जर तुम्ही प्रोसेस योग्य केली, सगळ्या गोष्टी केल्या, यामध्ये खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत की तुमचं खताचे व्यवस्थापन आहे, तुमचं पाण्याचं नियोजन आहे, तुम्ही जे मशागत करता बागेमध्ये, त्या बागेमध्ये जी मशागत आहे ती प्रॉपर कधी केली पाहिजे याला खूप महत्त्व आहे. त्यानंतर बागेमध्ये जर गळ झाली तर शेतकऱ्यांकडनं काय होतं की लेट होतं.
आपली जी कोलेटोट्रिकम बुरशी आहे त्याची गळ असेल आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय की सध्या फायटोपथोराची गळ खूप मोठी आहे. आपण त्याला भाप लागली म्हणतो, फळं खालच्या ज्या तळफांद्या आहेत त्या ठिकाणची फळं काळे पडत आहेत आणि काळे पडून ब्राऊन पडून ते फळं खाली पडत आहेत. तर या बुरशीचा अटॅक एवढा जबरदस्त आहे की 8 दिवसामध्ये 80 ते 90% झाड खाली येतं, फळ खाली पडतं सगळं.
जरा नवीच.
हां, तर या ठिकाणी आपण काळजी घ्यायची.
हा.
जर 2, 3, 5 फळं जरी आपल्या बागेत दिसले की त्याला काळा डाग पडला आहे तळफांद्याचे, तर आवर्जून तुम्हाला जो नंबर दिला स्क्रीनवरती त्यावरती तुम्ही संपर्क करू शकता. तर जिजा या ठिकाणी तुम्ही जी प्रोसेस 4 वर्षापासून घेताय, तुम्ही समाधानी आहेत का?
अत्यंत समाधानी.
100%.
बर.
मग आपल्या भागातले असतं मराठवाडा असेल, आपला विदर्भ असेल किंवा जवळ खानदेश आणि आपला जो पश्चिम महाराष्ट्र आहे, तर त्या भागातही खूप बागा आहेत, त्या ठिकाणी लोक त्रस्त आहेत. तर त्यांना तुम्ही मोलाचा असा काय संदेश देता?
त्यांना एकच सल्ला देऊ इच्छितो का कोणी झाडं मोडलं नाही पाहिजे. योग्य ट्रीटमेंट दिल्यानंतर आपण इतके दिवसाचं त्या झाडासाठी जे कष्ट घेतलेले आहेत ते आपल्याला निश्चित आपल्या कष्टाचं फळ मिळाल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळं योग्य ट्रीटमेंट घ्यायला पाहिजे.
त्यांचा निश्चित फायदा होईल.
निश्चित फायदा होणार.
म्हणजे या ठिकाणी असं काही मार्केटिंग आहे किंवा ही कंपनीचं औषधं विकायचे आहेत असं काही नाही कुठं. आणि
नाही, त्या हेतून आपण त्यांना, ते माझे पाहुणे माणसं आहेत, माझे चांगले मित्र आहेत, त्यांना त्या हेतून आम्ही अजिबात काही सांगितलेलंच नाही.
हां,
मला फक्त एवढंच वाटतं, माझा जसा फायदा झाला तसा त्यांचा व्हायला पाहिजे. हा हा.
शेतकऱ्यांचा फायदा व्हायला पाहिजे. कारण काय झालं, मार्केटमध्ये ना अनेक कंपन्या आहेत आणि अनेक कंपन्याचे जे लोक आहेत ना ते येऊन काहीतरी लोकांना मिसगाईड करतात. तुम्हालाही केलं तर सुरुवातीला की आपलं पहिलं चाललं ते चांगलं आहे, तर असं न करता तुम्ही एक वर्ष तुमच्याकडे जर 500 झाडं असतील तर 200-250 झाडांनाच घेऊन पहा. निम्म्या झाडांना घ्या, निम्म्या झाडांना घेऊ नका.
नाही, मी तर म्हणतो पूर्णच घ्यायला पाहिजे. त्याच्यात काय तोटा निश्चित नाही आहे, झाला तर फायदाच होईल.
येस, 100% या ठिकाणी त्यांचा फायदा होईल.
हा हा.
तर या ठिकाणी आपण काही झाडं आता दाखवूया. या ठिकाणी फळ बसलं आहे,
जरा ते, जरा, हा, इकडं इकडं समोर जा.
अगदी पूर्ण झाडामध्ये फळ आहे, साईज आहे जबरदस्त आहे, चकाकी आहे.
चकाकी खूप आहे.
हां, अगदी कोणतंही झाड
हे बघा, हे चकाकी बघा, काय चकाकी माल आहे हा. हा ना, जबरदस्त माल आहे.
जबरदस्त आहे.
खाली बघा, खाली काही गळ दिसत नाही, हा.
आणि खाली या ठिकाणी पहा,
काहीच गळ नाही.
खाली पाहना काही नाही, झाड टेकलंय तरी खाली त्याला माल आहे.
काहीच नाही. आणि अगदी आपण कोणतंही झाड घेतलं,
खाली दिसत नाही माल ते.
माल दिसत नाही.
पूर्ण झाडामध्ये समान माल आहे. खूप जबरदस्त क्वालिटीचा माल या ठिकाणी आहे. अगदी गुच्छामध्ये पूर्ण झाड या ठिकाणी फळांनी वाकलेत. अंदाज
हा
माझं यंदा सावधानी केला 4-5 लाख
हा
2 क्विंटलच्या आसपास
जाणार दादा म्हणजे 8 दिवसांनी, 8 दिवसांनी कुठे एवढा खाली गाळाला काहीच नाही राहिलं त्याच्यात लगेच.
हा हा.
2.5 लाख माल गेला.
नाही, पण बाकी काय असो, माल तर भरपूर येतो हो.
अगदी शेंड्यापर्यंत माल आहे बाबा.
हा माल भरपूर आता
आणि तशी लई आपल्याला जर वाटलं ना, आपल्याला जर
त्याची आपण जोपासना करीत नाही.
दादा हे झाड पाहावं किती माल निघायचं माहिती तुम्हाला?
वाटलं ना, हा
अरे कमीत कमी 1.5च्या प्लस माल आहे हो.
दीडशे.
हा,
हा
आणि 10 झाडं निघाले हा.
2 क्विंटल माल आहे त्याला.
अहो 2 क्विंटल म्हणजे तुम्ही सांगा ना, 5 झाडात 1 टन माल आहे.
हा, हा, हा,
सर,
5 झाडात
हा.
सर जरा 12 लाखाली 2 एकर 1 लाख रुपये महिना.
लाख रुपये महिना आहे ना.
बागवान येडे आहेत का?
तर या ठिकाणी ज्या बागवानांनी ही बाग घेतली तर ते बागवान स्वतः या ठिकाणी आले बागेची पाहणी करण्यासाठी आज. तर हे जे 408 झाडं आहेत तुम्ही किती रुपयांनी घेतलेत?
12,01,000मध्ये.
1000 घेतले. तर 12,01,000ला 408 झाडं तुम्ही घेतले. कारण काय असतं माहिती आहे का, की असं वाटतं की कधी कधी खोटा आकडा आहे काय. झाडामध्ये जो माल आहे, माल कसा आहे?
नाही, माल खूप भारी आहे, क्वालिटी भरपूर आहे.
कारण या मग एवढ्या कमी झाडांचे एवढे पैसे तुम्ही का दिले?
नाही, झाड मोठं लेबी आहे ना.
आणि फळांची संख्या पण.
हा, फळाची संख्या जास्ती आहे.
तुमचं गाव कोणतं?
बालानगर.
बालानगर. तर बालानगरचे हे जे बागवान आहेत, तर काही लोकांचं जर माल असेल ना तर यांना तुम्ही संपर्क करू शकता की ही जी बाग आहे तर बाग त्यांनी चांगल्या पैशामध्ये घेतली. ज्या लोकांच्या पैठण तालुक्यात असतील किंवा कुठेही तुम्ही बागा विकत घेत असाल तर जे शेतकरी तुम्हाला पाहतात आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये, तर त्यांना तुमचा मोबाईल नंबर सांगा एकदा.
9766715725.
तर हे बागवान आहे, तुमचं नाव सांगा.
अमजद गफूर पठाण, बालानगर.
बालनगर. तर त्या ठिकाणचे हे बागवान आहेत, अतिशय चांगल्या दरामध्ये त्यांनी ही मोसंबी या ठिकाणी विकत घेतली आहे. आणि आज पाहणी करण्यासाठी नेमकं आज इथं आल्यानंतर ते इथं आले आणि सहज भेट झाली आणि बागेची जी कंडिशन आहे ती पाहूनच त्यांनी एवढे मोठे पैसे या बागेला दिलेत की या ठिकाणी माल जो आहे आपला कधी तोडणार आपण?
दिवाळीच्या नंतर.
दिवाळीनंतर. बहुतेक भागामध्ये बागा टिकत नाहीत, कमी दिवसामध्येच बागा गळून गेल्या. सध्याची कंडिशन अशी आहे की आपण जर मागच्या 2 दिवसात पाहिलं की बहुतेक भागामध्ये भयंकर अशी भाप लागली बा, अगदी झाडाची झाडं खाली आली. बदनापूरमध्ये एक असा बगीचा होता की 51 लाखाला मागितला होता. 51 लाखाला मागितलेला बगीचा तो 6 लाखामध्ये विकला गेला फक्त. शेंड्यापर्यंत बाप गेली.
फायटोथोराची जी बुरशी होती पूर्ण झाड खाली आलं आणि अशा वेळेस 51 लाखाला मागितलेली बाग अगदी 6 लाखामध्ये बस विकावी लागली. तर अशी कंडिशन लोकांची आहे आपल्या शेतकऱ्यांची की वर्षभर कष्ट केले, बाग आणली, बाग पिकवली, पण बुरशी कोणती आहे हे ओळखता न आल्यामुळं त्या बागा वाया गेल्या,
चौकळच भाप लागली.
भाप लागली. तर ह्या गोष्टी ज्या आहेत ना, तर शेतकरी बांधवांना तुम्हाला पूर्ण प्रोसेस जर फॉलो करायची असेल आणि अशा ज्या बागा आहेत जर तुम्हाला आणायच्या असतील तर स्क्रीनवरती जो नंबर दिला आहे त्यावरती तुम्ही संपर्क करू शकता. आणि अवश्य अशा ज्या बागा आहेत या बागा पाहायला तुम्ही येऊन किंवा तुम्ही पैठणमध्ये जर आले तर तिथेही अनेक बागा आहेत त्याही तुम्ही पाहू शकता. तर या ठिकाणी तुम्ही सलग चौथं वर्ष आपली जी प्रोसेस आहे ती या ठिकाणी फॉलो केली आणि आमच्यावरती सतत विश्वास टाकताय आणि तुम्हाला यश येत आहे, तर तुमचं प्रथमतः खूप खूप असं अभिनंदन.
हो. धन्यवाद. <laughs>
आणि यापुढेही आपल्याला असंच यश मिळो, मोसंबीचे आपल्याला पैसे बनवत आणि बाकीचे जे शेतकरी आज तुम्हाला पाहत आहेत सगळे, तर त्यांच्याही बागा चांगल्या व्हाव्यात, त्यांनाही पैसे मिळावेत अशीच अपेक्षा व्यक्त करतो.
हो.